महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी सहकुटुंबासोबत आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्यांची मुलगी आणि पत्नी आता आपल्या सोबत आहेत. त्यांच्या मुलीचं सिद्धीचं पहिलंच मतदान आहे. काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत हे सिद्धीकडूनच आपण जाणून घेऊयात. ताई, तू आज पहिल्यांदा मतदान केलंय, काय वाटतंय तुला?
मी खूप लकी आहे की मला पहिल्यांदाच मतदान करायची संधी पप्पांना मिळाली आहे आणि देशात मोदींना करायला मिळाली आहे. आपण गेल्या 10 वर्षात मोदींचं काम पाहिलंय आणि म्हणून मला असं वाटतं की येत्या काळातही त्यांनाच पंतप्रधान झालं पाहिजे देशाचं.
तरुण पिढीला आणि नवमतदारांना तू काय आवाहन करशील?
नाही, सगळ्यांनी मत केलं पाहिजे, तो आपला हक्कच आहे आणि आपल्या देशाच्या विकासासाठी सगळ्यांनी बाहेर पडून मत द्या, एवढंच मी त्यांना सांगेन.
वहिनी सुद्धा आपल्या सोबत आहेत. एकूण 55 दिवसात प्रचारामध्ये, रॅलीमध्ये, बाईक रॅली असतील, यामध्ये वहिनी सुद्धा भाऊंसोबत फिरतायत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या मतदाना दिवशी? त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण त्यांना विचारूयात, काय सांगतात?
नक्कीच गेल्या 2 महिन्याचा हा प्रवास जो आहे तो अतिशय उत्साहात, जल्लोषात साजरा होतोय. आपण सगळेजण बघतायत, मतदान केंद्रावर खूप गर्दी आहे. नक्कीच लोक मतदान करून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करतीलच.
नागरिकांचा या बाईक रॅलीमध्ये, प्रचारामध्ये तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद होता?
नाही, जोरदार असा सगळ्यांचा प्रतिसाद होता. मी Pune शहराचा, पूर्ण Pune शहर ग्रामीण भाग असेल, सगळ्याचा दौरा केलेला आहे. मला जिकडे जाईल तिकडे लोकांचा उत्साह पाहायला मिळालेला आहे की बस आता आपणच आहे, तुम्ही नाही आल्या तरी चालेल, पण मला असं वाटत होतं की आपण जो काही शेवटचा मतदार आहे त्याच्यापर्यंत जाऊन पोचावं, त्यांना सांगावं, मोदीजींचं काम सांगावं आणि सबका साथ सबका विकास, शेवटी असंच सगळं होणार आहे.
एकूणच आपण पाहिलं की सिद्धिताईकडून आणि वहिनींकडून नागरिकांना या प्रचारामध्ये अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत की सबका साथ सबका विकास आणि आम्ही तुमच्यासोबत सदैव राहू. प्रियंका परदेशी, Rajgad News, Pune.